नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, MPSC किंवा इतर कुठल्याही स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे PDF स्वरूपात अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात सुद्धा आपल्या Telegram चॅनलवर. आज दिनांक 15 ऑक्टोबर, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार 2025 कोणाला मिळाला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे option A Joel Mokyr, Philippe Aghion आणि पीटर हाविट. मित्रांनो, सगळे पुरस्कार नोबेलच्या कॅटेगरीतले सहा पैकी 5 जाहीर झाले होते, पण हा सहावा अडकलेला होता. बेसिकली हे 10 ऑक्टोबरला होता जाहीर, पण हा 4 दिवस लेट झाला. ठीक आहे. बघा, क्रिएटिव्ह डिस्ट्रक्शनसाठी अर्थशास्त्राचे नोबेल. अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार जोएल मोकीर, फिलिप अगियो आणि पीटर हॉविट यांना देण्यात आले. त्यांना नवोपक्रम, चलित आर्थिक विकास आणि क्रिएटिव्ह डिस्ट्रक्शन प्रक्रियेवरील कार्यासाठी हा सन्मान मिळाला. तिघांनी वेगवेगळ्या प्रकारे यावर काम केले. यावर्षीच्या सर्व श्रेणीमध्ये पुरस्काराची घोषणा आता संपलेली आहे, जसं की मी मगाशी सांगितलं. पुढचा प्रश्न बघा, सिक्स किंग्स स्लॅम स्पर्धा कुठे आयोजित करण्यात आली आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे रियाद, सौदी अरेबिया. खूप महत्वाची स्पर्धा आहे, क्रीडा विश्वातला प्रश्न आहे. बघा, सिक्स किंग्स स्लॅम्स यामध्ये काय आहे, टेनिसचे 6 बादशाह भिडणार आहे. सर्वाधिक बक्षीस रकमेची ही स्पर्धा आहे. पुढे कळेल तुम्हाला किती बक्षीस आहे. तर रियाद ही सौदी अरेबियाची राजधानी आहे. 15 ते 18 ऑक्टोबर दरम्यान, म्हणजे आजपासून ते 18 ऑक्टोबर असे 4 दिवस सिक्स किंग्स स्लॅम स्पर्धेत जगातील अव्वल टेनिसपटू एकत्र येणार आहे. खेळाबरोबरच करमणूक आणि मोठी बक्षीस रक्कम असलेली ही सर्वात आकर्षक आणि प्रदर्शनीय स्पर्धा आहे. ठीक आहे. या स्पर्धेची सुरुवात कशी झाली? ही टेनिस जगतातील अव्वल 6 पुरुष खेळाडूंचा समावेश असलेली ही एक निमंत्रिताची टेनिस स्पर्धा आहे. स्पर्धेसोबत मनोरंजनही हा याचा उद्देश आहे. आणि स्पर्धेचं दुसरं वर्ष आहे किंवा आवृत्ती आहे. गतवर्षी सुद्धा ह्याच ठिकाणी सौदी अरेबियाची राजधानी रियाद या ठिकाणी ही स्पर्धा झाली होती. ठीक आहे. जॉनिक सिनरने स्पेनच्या कार्लोस अल्कारेजचा पराभव करून विजेतेपद पटकावलं. आता हे टेनिस मधले महत्वाचे नावं जर तुम्हाला ध्यानात ठेवायचे असेल तर हे 6 नावं खचकन स्क्रीनशॉट मारा. ठीक आहे. हे टॉप 6 लोक आहे जगातले टेनिस मधले. बघा, यावेळी कोण कोण खेळणार आहे? कार्लोस अल्कारेज जो वर्ल्ड नंबर 1 आहे, ज्याच्याकडे 6 म्हणजे 6 ग्रँड स्लॅम्स आहे. जेनिक सिन्नर हा ग्रँड स्लॅमचा गत विजेता आहे.
Stefanos Tsitsipas ATP final champion आहे. नोवाक जोकोविच हा 24 ग्रँड स्लॅम, तर अलेक्झांडर जेरेव 3 वेळचा ग्रँड स्लॅम फायनलिस्ट आणि टेलर फ्रिट्झ 2024चा US open finalist. ठीक आहे, तर हे 6 लोक या स्पर्धेत, म्हणजे कोणती स्पर्धा, सिक्स किंग स्लॅम है ना, हे 6 आहे म्हणून सिक्स किंग. तर हे लक्षात ठेवा. बघा, स्पर्धा 4 दिवसाची पण सामने 3च दिवस आहे, कारण 15 तारखेला म्हणजे आज उपांत्य फेरी पूर्व आणि 16ला उपांत्य फेरीचे सामने. ATPच्या नियमानुसार 17 ऑक्टोबरला विश्रांतीचा दिवस आणि 18 तारखेला तिसऱ्या स्थानासाठी आणि अंतिम सामना, म्हणजे असे 2 सामने होईल. आता बक्षिसाची रक्कम हा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्ट पॉइंट आहे. तर बघा, बक्षिसाची रक्कम आणि विजेत्याला किती पैसे, तर एकूण बक्षिसाची रक्कम आहे 120 कोटी. प्रत्येक खेळाडूला केवळ सहभागासाठी 13 कोटी रुपये, विजेत्याला 40 कोटी रुपयाचा अतिरिक्त बोनस, म्हणजे विजेता या स्पर्धेतून तब्बल 53 कोटी रुपये कमवू शकतो. ही रक्कम ग्रँड स्लॅमच्या विजेत्यापेक्षाही अधिक आहे, है ना. मालामाल विकली कार्यक्रम आहे, 120 कोटी रुपये. ठीक आहे, चला पुढे. देशात प्रथम झालेली रोबोटिक ट्रान्सप्लांट सर्जरी कुठे करण्यात आली? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन एम्स दिल्ली, एम्स रुग्णालय दिल्ली. आता ही देशात प्रथम झालेली रोबोटिक म्हणजे देशातली प्रथम आहे. आता अलीकडच्या काळात AI आणि रोबोटिक तंत्रज्ञान खूप झालेलं आहे. आता भारतातील पहिले, जगातील पहिले, देशातील पहिले, प्रथम या कॅटेगरीतला हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, याला VVIMP करून ठेवा. आता याच्याबद्दल माहिती बघू. बघा, देशात प्रथम झालेली रोबोटिक ट्रान्सप्लांट सर्जरी विशेष काय? आधी बघू, एम्स दिल्ली येथे सर्जननी भारतातील पहिले रोबोटिक किडनी प्रत्यारोपण यशस्वीरित्या केले. ठीक आहे, आता बघा, मूत्रपिंड निकामी झालेल्या रुग्णावर ही शस्त्रक्रिया झाली. जगातील सर्वात प्रगत दा विंची शस्त्रक्रिया प्रणाली यात वापरली गेली. आता हा एक मुद्दा लक्षात ठेवायचा आहे, जी पूर्वी फक्त अमेरिका आणि युरोप मधील निवडक रुग्णालयांमध्ये स्वीकारली जात होती. ठीक आहे, आपल्या इकडं नाही. आता हे तंत्रज्ञान काय आहे आणि शस्त्रक्रिया कशी केली जाते हे जाणून घेऊया. रोबोटिक शस्त्रक्रियेमध्ये डॉक्टर हाताने शस्त्रक्रिया करत नाही, तर त्याऐवजी कन्सोल्स मधून 4 रोबोटिक हात नियंत्रित करतात. लक्षात येतंय ना? हे याच्यासाठी महत्वाचं आहे की याच्याबद्दलची सगळी माहिती आपल्याला पाहिजे. स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीनं कसाही प्रश्न येऊ शकतो. बघा, कॅमेऱ्यातील 3D प्रतिमा वापरून सर्जन शरीरातील सूक्ष्म तपशील पाहू शकतात.
मशीन डॉक्टरच्या हालचालीची प्रतिकृती कंपनमुक्त आणि अचूकतेने बनवते, ज्या भागात मानवी हात पोहोचू शकत नाही. ठीक आहे, हे याचं वैशिष्ट्यामध्ये येतं. आता फायदे काय आहे तर कमी चिरफाड, कमी रक्तस्राव आणि कमी वेदना, सगळ्यात महत्वाचं हे फायदे. संसर्गाचा धोका सुद्धा कमी आणि खुणा जवळजवळ नाहीच, म्हणजे स्क्रॅचेस जे असतात जसं डॉक्टर ऑपरेशन, तर एवढे सगळे फायदे. ऑपरेशन दरम्यान रक्तप्रवाह आणि अवयव जोडणीची अचूकता लक्षणीयरित्या सुधारली आहे. ठीक आहे, कारण त्या तंत्राकडून तशी काही चूक होत नाही जी माणसाकडून होते, है ना. माणसाचा हात थरथरू शकतो किंवा थोडंसं कंपन, रोबोटला कशाचं आलं कंपन. ठीक आहे, आणि ही कामगिरी महत्वपूर्ण का आहे तर सरकारी रुग्णालयात प्रथमच जटिल तंत्रज्ञान स्वीकारलं आहे. ठीक आहे, एम्स रुग्णालय हे सरकारी रुग्णालय आहे. एम्स यकृत, प्रोस्टेट आणि गर्भाशय प्रत्यारोपणात हे तंत्र वापरणार आहे. त्याच्यामुळे हे तीनही स्लाइड खूप महत्वाचे आहे, म्हणून याच्यावर आपण वेळ घेतला. चला पुढचा प्रश्न बघूया. सेशेल्स या आफ्रिकन देशाचे नवे राष्ट्राध्यक्ष कोण बनले? आणि यांचं नाव आहे डॉक्टर पॅट्रिक हेर्मिनी. बघा, पॅट्रिक हर्मिनी हे सेशेल्सचे नवे राष्ट्राध्यक्ष बनले. त्यांचा पक्ष आहे युनायटेड सेशेल्स. विजेते आहे पॅट्रिक हर्मिनी, 52.7% मतं त्यांना पडली. उपविजेते वेवेल रामकलावन, जे माजी राष्ट्राध्यक्ष आहे आणि त्यांना पाडून हे म्हणजे ते परत निवडणुकीत होते, त्यांना यांनी हरवलं. हे बघा, वेवेल रामकलावन हे सध्याचे राष्ट्राध्यक्ष आहेत, त्यांचा यात पराभव झाला. ठीक आहे, म्हणजे आता नवीन हे झाले. सेशेल्स हा आफ्रिकेतील दरडोई सर्वात श्रीमंत देश आहे. ठीक आहे, हे एक महत्वाचं लक्षात ठेवायचं, आफ्रिका खंडातला सर्वात श्रीमंत देश कोणता तर सेशेल्स. 12 ऑक्टोबर रोजी हा निकाल जाहीर झाला आणि पॅट्रिक हर्मिनी हे आता सेशेल्सचे 6वे राष्ट्राध्यक्ष बनले. लक्षात ठेवायचं. 5 नंबरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, मायक्रोसॉफ्ट आणि AI company अँथ्रोपिकचे वरिष्ठ सल्लागार म्हणून ब्रिटनचे कोणते माजी पंतप्रधान यांची नियुक्ती झाली? आणि हे झाले आपले जावई बाप्पू ऋषी सुनक यांची. ठीक आहे, बघा, ऋषी सुनक मायक्रोसॉफ्ट आणि अँथ्रोपिकचे नवीन सल्लागार. ब्रिटनचे माजी पंतप्रधान ऋषी सुनक अँथ्रोपिकचे वरिष्ठ सल्लागार म्हणून काम करतील. ही पदे अर्धवेळ आणि नॉन पॉलिसी असतील. त्यांनी त्याचे सर्व मानधन the Richmond project नावाच्या धर्मादाय संस्थेला दान करण्याची घोषणा केली आहे. म्हणजे काम ते करणार, पैसे घेणार आणि यांना दान करणार. चांगलं काम आहे. सहावा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, भारतातील पहिले सेमीकंडक्टर इनोव्हेशन म्युझियम कुठे सुरू करण्यात आले? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए, हैदराबाद.
बघा कुठे? हैदराबाद. हे म्युझियम 5G, EV, IoT, AI सारख्या क्षेत्रावर लक्ष केंद्रित करेल. ते या क्षेत्रातील वाढती मागणी पूर्ण करेल. इंडिया सेमीकंडक्टर मिशन व PLI योजनेला बळकटी देईल. याचं उद्घाटन झालं 12 ऑक्टोबर 2025ला. बजेट आहे 76,000 कोटी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 7, International Union for Conservation of Nature Kenton Miller पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? या ठिकाणी आपल्याला त्याचा शॉर्ट फॉर्म टाकायचा राहिला IUCN. ठीक आहे, इंटरनॅशनल युनियन फॉर कन्झर्वेशन. तर हा पुरस्कार देण्यात आला डॉक्टर सोनाली घोष यांना. बघा, काझीरंगा क्षेत्र संचालक डॉक्टर सोनाली घोष यांना सर्वोच्च IUCN संवर्धन पुरस्कार मिळाला आहे. पुरस्काराचं नाव काय आहे? IUCN Kenton Miller पुरस्कार. हा सन्मान मिळवणाऱ्या त्या पहिल्या भारतीय ठरल्या आहेत. पहिल्या भारतीयाला ध्यानात ठेवायचे. त्या काझीरंगा राष्ट्रीय उद्यान आणि व्याघ्र प्रकल्पाच्या क्षेत्र संचालक आहेत. 10 ऑक्टोबरला त्यांना हा पुरस्कार दिला गेला. हा पुरस्कार वन्यजीव क्षेत्र संवर्धनात नाविन्यपूर्ण योगदान देणाऱ्यांना दिला जातो. ठीक आहे, हे लक्षात घ्या. आणि पुरस्कार हा IUCN World Commission on Protected Areas WCPA कडून दिला गेला. पुरस्काराचे नाव आपण वरती बघितलं, डॉक्टर केंटन आर मिलर यांच्या नावावर आहे. अबुधाबी येथे झालेल्या International Union for Conservation of Nature म्हणजेच IUCN च्या वर्ल्ड कन्झर्वेशन काँग्रेसमध्ये हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. ठीक आहे, काल आपण याचा प्रश्न घेतला होता, वर्ल्ड कन्झर्वेशन काँग्रेस. आता बघा प्रश्न क्रमांक 8, भारतीय लष्करामध्ये सॉरी भारतीय लष्करातर्फे 70 फूट उंच राष्ट्रध्वजाचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे सिक्कीम, ऑप्शन बी. ठीक आहे, बघा सिक्कीम प्रेरणा स्थळाच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त राज्यपालांच्या हस्ते 70 फूट उंच राष्ट्रध्वजाचे उद्घाटन करण्यात आले. कोण होते राज्यपाल? ओम प्रकाश माथुर, सिक्कीमचे राज्यपाल. सिक्कीम प्रेरणास्थळावर बरदांग या ठिकाणी. ठीक आहे, आता ध्वज भारतीय लष्करासोबत पर्यटन विभाग, सिक्कीम सरकार आणि फ्लॅग फाउंडेशन ऑफ इंडिया या सगळ्यांनी मिळून तो फडकवला. ठीक आहे, ऑक्टोबर 2023 रोजी राज्यात घडलेल्या दुर्दैवी घटनेत राष्ट्रसेवेत आपले प्राण अर्पण करणाऱ्या 22 शहीदांच्या सन्मानार्थ राजभवनाने बांधलेल्या सिक्कीम प्रेरणास्थळ या उपक्रमाचा हा पहिला वर्धापन दिन आहे. ठीक आहे, ओके.
सिक्कीम बद्दलची माहिती एकदा बघून घेऊ. सिक्कीमची राजधानी आहे गंगटोक, जिल्हे आहे 6, राज्यपाल आहे ओमप्रकाश माथुर, मुख्यमंत्री आहे प्रेमसिंग तमांग, राज्यसभा 1 जागा आणि लोकसभेच्या 2 जागा आहेत, म्हणजे टोटल 3 खासदार आहेत. सिक्कीमच्या विधानसभेमध्ये 32 जागा आहेत, तर लोकसंख्या 61 लाख, सॉरी एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष 6,10,577, क्षेत्रफळ आहे 9,096 किलोमीटर वर्ग. ठीक आहे, इकडे आपल्या जिल्ह्याची लोकसंख्या असते एवढी. प्रश्न क्रमांक 9 बघा, राष्ट्रीय गव्हर्नन्स विभाग आणि सहकार टॅक्सी कोऑपरेटिव्ह लिमिटेड यांनी संयुक्तपणे सुरू केलेला महत्वाकांक्षी प्रकल्प कोणता? आणि या प्रकल्पाचं नाव आहे ऑप्शन बी भारत टॅक्सी. बघा, राष्ट्रीय ई गव्हर्नन्स विभागाने सहकार टॅक्सी कोऑपरेटिव्ह लिमिटेडशी करार केला. भारत टॅक्सी डिसेंबरमध्ये सुरू होईल आणि त्याचा उद्देश आहे टॅक्सी सेवांची मालकी आणि नफा ड्रायव्हर्समध्ये वाटून घेणे. प्रश्न क्रमांक 10, अहमदाबाद येथे आयोजित 70वा फिल्मफेअर पुरस्कार 2025 मध्ये विविध प्रवर्गामध्ये सर्वात जास्त पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाले? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी लापता लेडीज. बघा, 70वा फिल्मफेअर पुरस्कार 2025 अहमदाबादमध्ये आयोजित करण्यात आला होता. सर्वात मोठे आकर्षण किरण राव यांचा लापता लेडीज हा चित्रपट होता. यांचा म्हणजे यांनी दिग्दर्शित केलेला आहे हा, ज्याने 13 पुरस्कार जिंकले. ठीक आहे, त्याच्यामुळे ही गोष्ट खूप महत्वाची आहे. आणि 2020च्या गल्ली बॉयच्या विक्रमाची बरोबरी केली. 11वा प्रश्न बघूया, राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन अंतर्गत कोणत्या बंदराला ग्रीन हायड्रोजन हब हा दर्जा देण्यात आला? ऑप्शन ए दीनदयाळ बंदर गुजरात, ऑप्शन बी VO Chidambaranar बंदर तामिळनाडू, ऑप्शन सी पारादीप बंदर ओडिशा आणि ऑप्शन डी यापैकी सर्व. तर याचं उत्तर आहे ऑप्शन डी यापैकी सर्व, कारण या तीनही बंदरांना हायड्रोजन हब हा दर्जा देण्यात आला. बघा, भारताने 3 बंदरांना ग्रीन हायड्रोजन हब म्हणून घोषित केले. तर दीनदयाळ बंदर गुजरात, VO Chidambaranar Tamil Nadu, Paradip बंदर ओडिशा. राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन अंतर्गत त्यांना हा दर्जा देण्यात आला. कोणता? Green hydrogen hub. तर हे लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक 12, जागतिक विद्यार्थी दिन कधी साजरा करण्यात येतो? आणि हा करण्यात येतो 15 ऑक्टोबरला, म्हणजेच आज. त्याच्यामुळे आपण सुरुवातीला दिनविशेष घेतले नाही. ठीक आहे. 13वा प्रश्न बघा, जागतिक वाचन प्रेरणा दिन कधी साजरा करण्यात येतो? आणि हा सुद्धा आजच 15 ऑक्टोबरला साजरा करण्यात येतो. आणि या दोघांचे कारण आहे एकच. पण आता आपण काय करू, एकदा याच्यावर नजर टाकून घेऊ ऑक्टोबरचे 3 विशेष. ठीक आहे. 2 ऑक्टोबरला आहे आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन, महात्मा गांधी जयंती. 4 ऑक्टोबरला जागतिक प्राणी दिन, 5 ऑक्टोबरला आंतरराष्ट्रीय शिक्षक दिन, 8 ऑक्टोबरला भारतीय हवाई दल दिन, 9 ऑक्टोबरला जागतिक टपाल दिन, 11 ऑक्टोबरला जागतिक बालिका दिन आणि बघा आला आपला 15 ऑक्टोबर वाचन प्रेरणा दिन आणि जागतिक विद्यार्थी दिन. तर डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जन्मदिवसानिमित्त हे दोन्ही दिवस साजरे केले जातात. ठीक आहे, बघा चला पुढे 16 ऑक्टोबर जागतिक अन्न दिवस, 20 ऑक्टोबर जागतिक संख्याशास्त्र दिन, 21 ऑक्टोबर पोलीस स्मृती दिन, 24 ऑक्टोबर संयुक्त राष्ट्रसंघ दिन, 31 ऑक्टोबर राष्ट्रीय एकात्मता दिन, ज्या दिवशी सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती असते. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 14, कोणत्या राज्यात अलीकडेच ऑपरेशन लंगडा आणि ऑपरेशन खल्लास हे पोलीस अभियान सुरू करण्यात आले आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे उत्तर प्रदेश. खूप महत्वाचे ऑपरेशन आहे बघा. उत्तर प्रदेशमधील ऑपरेशन लंगडा आणि ऑपरेशन खल्लास हे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या आदेशानुसार सुरू असलेले पोलीस अभियान आहे. आता याचा उद्देश काय आहे? गुन्हेगारी कमी करणे. तर ऑपरेशन लंगडामध्ये काय करतात, गुन्हेगाराच्या पायाला गोळी मारून त्यांना अपंग केले जाते आणि ऑपरेशन खल्लासमध्ये मोठ्या किंवा खतरनाक गुन्हेगारांना ठार मारले जाते. ठीक आहे, तर हे दोन ऑपरेशन सगळीकडे राबवले गेले पाहिजे. त्यामुळे गुन्हेगारामध्ये भीतीचे वातावरण आहे. कशामुळं? की या अभियानांतर्गत पोलीस मोठ्या प्रमाणावर एन्काउंटर करत आहे. तर याच्याबद्दलची अतिरिक्त माहिती बघा. या दोन्ही ऑपरेशनमुळे उत्तर प्रदेशमध्ये गुन्हेगारी नियंत्रणात आणण्याचा सरकारचा प्रयत्न आहे साहजिकच. आणि या अभियानांतर्गत काही जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात एन्काउंटर झाले आहे. आता या अभियानाबद्दल अनेकदा सर्वोच्च न्यायालयातही चर्चा झाली आहे, कारण यामध्ये मानवी हक्कांचे उल्लंघन होत असल्याचा आरोप आहे. ठीक आहे, तर हे लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक 15, देशातील तरुण आयुर्वेद संशोधकांना प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या मंत्रालयाने स्पार्क 4.0 ची घोषणा केली? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे आयुष मंत्रालय, ऑप्शन ए. ठीक आहे, बघा आयुष मंत्रालयाने सुरू केलेले स्पार्क 4.0 हे आयुर्वेदिक पदवी म्हणजे BAMS घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक शिष्यवृत्ती कार्यक्रम आहे. याचा उद्देश काय आहे? विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक जिज्ञासा आणि संशोधनाची आवड वाढवणे. या कार्यक्रमाअंतर्गत 300 BAMS विद्यार्थ्यांना 2 महिन्यांसाठी प्रत्येकी 50,000ची शिष्यवृत्ती दिली जाते. म्हणजे 1 लाख रुपये 300 विद्यार्थ्यांना दिले जाणार. उद्दिष्ट काय आहे? आयुर्वेदामधील वैज्ञानिक कुतूहल आणि संशोधन कौशल्य विकसित करणे. कार्यक्रम या योजनेच्या चौथ्या आवृत्तीमध्ये म्हणजे 4.0 म्हणजे चौथी आवृत्ती 2025-26 मधल्या 300 BMS विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली जाईल, जे आपण वरच बघितलं. आणि याची नोंदणी 15 ऑक्टोबर 2025 पासून सुरू झाली, म्हणजे आजपासून सुरू झाली. आणि याचे प्रशासक आहे केंद्रीय आयुर्वेद विज्ञान अनुसंधान परिषद म्हणजे CCRAS अंतर्गत हा कार्यक्रम राबवला जातो. ठीक आहे, तर मित्रांनो हे होते आजचे प्रश्न. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा आणि आपल्या चालू घडामोडीवाला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जर तुम्ही केलं नसेल तर सबस्क्राईब करा, Telegram चॅनलला जॉईन करा, मोफत PDF मिळवा, मोफत क्विज सोडवा आणि आपली सरकारी नोकरी पक्की करा. तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. भेटूया उद्याच्या व्हिडिओत. Thank you so much.